महानगरपालिकेचे मोकळे भूखंड ठरते गावगुंडांचे दारू पिण्याचे ठिकाण. नाशिकच्या सातपूर कॉलनी परिसरामध्ये नाशिक महानगरपालिकेचे भूखंड हे मद्यपी आणि गावगुंडांचे दारू पिण्याचे ठिकाण झाल्याचं समोर येत आहे. नाशिकच्या सातपूर कॉलनी परिसरात जिजामाता ग्राउंड परिसर, सातपूर कॉलनीमधील पाण्याच्या टाकी येथील परिसर हा गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेचा विषय ठरत आहे. सायंकाळच्या वेळेस या ठिकाणी मद्यपींचा मोठ्या प्रमाणात वावर होत असतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी गावगुंडांचा देखील दिवसभर संचार हा सुरूच असतो. काही दिवसापूर्वी या ठिकाणी टोळी युद्ध झाल्याचं देखील समोर आलं आहे. या ठिकाणी अंगणवाडी असून गावगुंडांनी मद्यपींनी या अंगणवाडीच्या खिडक्या देखील फोडल्याचे, वाकवल्याचे समोर येत आहे. दरम्यान या पूर्ण परिसरामध्ये दारूंच्या बाटल्यांचा खच दिसत असून अनेक ठिकाणी दारूच्या बाटल्या फोडल्याचं देखील समोर येत आहे. दरम्यान सातपूर पोलिसांनी या ठिकाणी सायंकाळच्या वेळेस गस्त वाढवावी आणि या गावगुंडांचा बंदोबस्त करावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिक करीत आहेत.